मी जळगाव जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने या ठिकाणी निरीक्षक नेमलेले आहे त्याच्यामध्ये भाऊ चौधरींची निवड झाल्यामुळे त्यांनी आज जळगाव जिल्ह्यामध्ये आढावा घेतलेला आहे आणि आढावामध्ये काय काय केलं पाहिजे अशा सूचना त्यांनी दिलेल्या आहेत त्या पद्धतीने आम्ही पुढच्या काळामध्ये काम करणार आहोत येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये जळगाव जिल्ह्यामधले आमदार कसे निवडून येतील याच्या बाबतीमध्ये त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे हो तर प्रमाणे यंदा विधानसभेमध्ये भाजपने तयारी सुरू केलेली आहे भाजपने तयारी सुरू केलेली आहे शिवसेना शिंदे गटाच्या विरुद्ध महायुतीमध्ये असताना पण भाजप अशा पद्धतीने बंड ती तयारी करते या संदर्भात तुम्ही वरिष्ठांकडे काय आवाज देणार आहे कुठे तयारी आहे शिवसेना अजून तसं आम्हाला काही अधिकृत माहित नाही आहे आणि मला तरी असं वाटतं की वरिष्ठांकडे या माहिती आम्ही देऊ जर तसं वाटलं तर म्हटलं की जागा वाढून शिवसेनेचे हे त्यांचं मत जरी असलं तरी शेवटी युतीचा निर्णय हा वरिष्ठ पातळीवर घेतला जातो आणि आता सध्या तरी आम्ही पाच जागींचाच विचार केलेला आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे भाऊ चौधरी तसा अहवाल देतील तुम्ही भाषेला बोलले की दाढेवाल्यांची पक्की युती आहे दाढेवाला लक्ष देवा काय सांगला कारण भारतीय जनता पार्टी जेव्हा जेव्हा हे बघा मागच्या काळामध्ये जे काय झालं ते सगळ्यांना माहिती आहे पण या काळामध्ये होणार नाही अशा पद्धतीच्या बैठका वरिष्ठ पातळीवर सुरू आहेत आणि मला खात्री आहे की भाजपा शिवसेनेची आणि अजीदादांच्या गटाची युती पक्की आहे आणि आम्ही ही युती कायम पक्की ठेवून पुन्हा विधानसभेमध्ये सत्ता प्राप्त करणार आहोत आगामी आगामी विधानसभा निवडणुकांसाठी शिवसेनेचं अक्का विषय सुरू आहे असं संजय राऊत म्हणतात आहे ताईमाई अक्कात ह्या मतदार आहेत हे त्यांना माहीत नाही का मग याच योजनेवरून त्यांनी एकदम खालच्या पातळीवर आज शिवसेना शिंदेडावर टीका केली त्यांनी म्हटलं की एकनाथ शिंदेंची जी नवी योजना आहे ताईमई अक्का बर का